Shaktimaan हा भारताचा पहिला सुपर हिरो. एकोणीसशे नव्वदच्या दशकात शक्तिमान ही सिरियल बरीच गाजली होती. त्या काळात ती सिरियल जेवढी लोकप्रिय ठरली होती तितकीच ती अजूनही लोकप्रिय आहे. शक्तिमानवर दोन हजार बावीसमध्ये चित्रपट येणार अशी घोषणा करण्यात आली होती. वृत्तांनुसार दोनशे ते तीनशे कोटी रुपयांच्या बजेटमध्ये हा चित्रपट बनवला जाईल अशी माहिती आहे. शक्तिमानवर बनत असलेल्या चित्रपटामध्ये रणवीर सिंगला मुख्य भूमिका करायची आहे. या चित्रपटाचे निर्माते आणि सोनी पिक्चर्स देखील रणवीरला ही भूमिका देण्यात तयार आहे. पण मुकेश खन्ना यांना बरेच दिवस झाले या गोष्टीला विरोध करत आहे. आता पुन्हा एकदा हा वाद समोर आलेला आहे. एका मुलाखतीच्या दरम्यान त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की रणवीरला ह्या भूमिकेसाठी योग्य नाही, मी त्याला मान्यता देणार नाही. सोनी लिव्ह वाहिनीबरोबर माझा वाद देखील झाला आहे. रणवीरला शक्तिमानची भूमिका साकारण्याची मंजुरी मला द्यावी अशी वाटत नाही. रणवीर माझ्यासमोर तीन तास बसला, पण त्याच्या चेहऱ्यावर जे दिसायला हवे होतं ते दिसलं नाही. आजच्या काळातल्या कोणत्याच हिरोकडे जे शक्तिमानमध्ये दिसायला हवं ती गोष्ट नाही. आता प्रश्न हा आहे की शक्तिमान ह्या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका कोण करणार आणि हा चित्रपट कधी प्रदर्शित होणार?